नमस्कार. देवी लक्ष्मीची पूजा सुख समृद्धीकारक मानली जाते. मात्र महिलांच्या अशा काही सवयी आहेत की ज्यामुळे लक्ष्मी नाराज होते आणि कुटुंबात अशांतता पसरते. महिलांना देवी समान ऊर्जा देण्यात आलेली आहे. महिलांना घरची लक्ष्मीही म्हटले जाते. देवी लक्ष्मीची पूजा सुख समृद्धीकारक मानली जाते. मात्र महिलांच्या अशा काही सवयी आहेत की ज्यामुळे लक्ष्मी नाराज होते आणि कुटुंबात अशांतता पसरते, तसेच आर्थिक चणचणही जाणवते. महिलांमध्ये असे कोणते अवगुण आणि सवयी आहेत की ज्या ज्या महिलांनी त्याचा करणे गरजेचे आहेत की ते जाणून घेऊया. महिलांच्या या सवयीमुळे देवी लक्ष्मी नाराज होते. घराच्या उंबरठ्यावर कधीही हे काम करू नका. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की घराच्या उंबरठ्यात देवी लक्ष्मीचा वास असतो. असं म्हणतात की लक्ष्मी नेहमी प्रवेश दारातूनच घरात प्रवेश करते. अशा वेळी ज्या महिला केर काढल्यानंतर घराचा कचरा उंबरठ्यावरूनच एकत्र करून सोडत असतील तर देवी लक्ष्मी अशा महिलांवर नाराज होते. तसेच घराच्या उंबरठ्यावर महिलांनी शृंगार, भोजन किंवा कोणत्याही प्रकारची देवाणघेवाण करू नये, त्यामुळे दारिद्र्य येते. पिठाचा जपून वापर करा. अनेक महिला रात्री उरलेल्या कणकीला फ्रीजमध्ये ठेवतात आणि दुसऱ्या दिवशी त्याची पोळी बनवतात. जर तुमची ही सवय असेल तर आजच सोडा. त्यामुळे तुम्हाला राहूचा दुष्प्रभावाचा सामना करावा लागतो. असे आरोग्यासह तुमच्या सुख समृद्धीवर याचा परिणाम होतो. या वस्तूंना चुकून पाय लावू नका. महिलांनी झाडूला कधीही पाय लावू नये. झाडूला देवी लक्ष्मीचे स्वरूप मानण्यात आलेलं आहे, त्यामुळे पैशाच्या तंगी भाजू लागते. घराची साफसफाई करताना नेहमी सूर्योदयापूर्वीच करावी आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर कधीही केरकचरा काढू नये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे घराच्या मुख्य दरवाजाला कधीच पायाने उघडू नये. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.